नमस्कार, Sushama chame या चॅनलमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचं स्वागत आहे. तर चला मग आज मी तुम्हाला अगदी वेगळा हा असा ब्लॉग दाखवणार आहे. म्हणजे सगळीच पुरुष मंडळी मंडळी म्हणजे सगळ्या पुरुष मंडळीचं एकच म्हणणं की दिवसभर तुम्हाला असतं तरी काय काम, एकदा स्वयंपाक वगैरे झालं, कपडे कपडे भांडे वगैरे झाले की करता तरी काय. पण हे माझ्या बाबतीत असं काही नाही. म्हणजे आमचे हे मला असं कधी बोलत नाहीत की तू करतेस तरी काय, म्हणजे त्यांना माहिती आहे. अगदी स्वयंपाक वगैरे झालं की दिवाबत्ती, कपडे भांडे, कधी दळण असतं, कधी किराणा भरल्यावर ते भरून ठेवायचं असतं, कधी डबे घाण झालेले ते घासायचे असतात, ते झाल्या झाल्याच्यानंतर दुपारी मुलं वगैरे आल्यावर जेवायचं. परत दुपारच्या वेळेत जे बायका आपल्या घरी असलेल्या म्हणजे ज्यांना सवय आहे त्या बायका झोपतात. तसं माझ्या बाबतीत नाही. जेवढा मला दुपारी वेळ भेटतो म्हणजे अगदी ब्लाऊजच म्हणजे ब्लाऊजच असं नाही, पण दिवसाला एक तरी कधी अल्टर तर कधी ब्लाउजांना फिटिंगच, तर कधी दोन तीन ड्रेस असतील तर तेवढे फिटिंग करायचे. परत चार वाजता कचरा वगैरे काढायचा, मुलं आली की चहा पाणी, हे असं माझं डेली रुटीन आहे. म्हणजे रोजच मी असं ब्लाऊज ते ब्लाऊजच शिवत बसत नाही, कारण सध्या माझी तब्येत पण थोडी बरी नसते, डोक्याचा खूप त्रास असल्यामुळे हे बघा असा पसारा होतो, मग तो पसारा परत आवरायचा, परत संध्याकाळी नीटने ठेवलं नीटनेटकं ठेवलं की दुसऱ्या दिवशी परत असा हा पसारा होणार, कारण त्याच्यातच वेळ जातो. आपल्याला वाटतं की माझं घर नीटनेटकं असावं, पण हे असा पसारा करायला लागतो आणि परत आवरायलाही लागतो. हे बघा हे असं सगळं पसारा, कधी काय शोधायचं, कधी कुठला मापाचा कुणाचा कुठे ठेवलेला असतो, तर कधी नॉट लावायला कपडा नसतो म्हणून परत तो ठेवून टाकायचा, परत लेस लावायचे म्हणून परत घ्यायचं. हे असं दिवसभर माझं चालूच असतं काही ना काही. म्हणजे अगदी ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज सकाळी बसले संध्याकाळी दोन तीन शिवले, आहा मी एक आरामात शिवते, दगदग करून घेत नाही. मग थोडे माझे जास्त थकतात ब्लाऊज, म्हणजे लवकर लवकर देत नाही असं सगळ्यांचं म्हणणं आहे. खूप वेळ लावते मी द्यायला, काही कंटाळतात मला, माझ्यावर काही रागवले पण आहेत लवकर लवकर देत नाही म्हणून. पण सगळंच सणवार करत बसते मी असं म्हणतात काही, पण सगळं करावंच लागतं. महिन्यात एक तरी सण असतो, तो साजरा करायला मला खूप आवडतो, म्हणजे सगळेच करतात. आणि पॅटर्न तर मला अजिबात येत नाही काही बनवायला, आणि ते जर कोणी सांगितलं बनवायला तर अगदी म्हणजे चार ब्लाऊजचा टाईम एका ब्लाऊजला लावते मी, येतच नाही मला पॅटर्न वगैरे, पण जे येतं ते थोडं ट्राय करते. हे बघा अशी फिनिशिंग आहे माझी ब्लाऊजची, अगदी साधं सिंपल शिवते मी, एवढं जास्त काही डिझाईन वगैरे करत बसत नाही, जे येतं ते करते. हे बघा असं फिनिशिंग, पट्टी वगैरे व्यवस्थित.
माझे ग्राहक म्हणजे अगदी मला माझ्या देवतेसारखेच असतील असं मानू शकते मी, कारण <clears throat> गरजेच्या वेळी तेच मला कामाला आले आहेत आणि या यापुढे सुद्धा येतील. दोन हजार सोळामध्ये माझ्यासोबत घटना घडली होती, म्हणजे थोडा मला खूपच मोठा प्रॉब्लेम झाला होता दोन हजार सोळामध्ये. तर मी भगतवाडीत राहते, तर मला भगतवाडीतल्या भगत फॅमिलीने तर खूपच मोठा सपोर्ट केला आहे. म्हणजे ते एवढे म्हणजे पैशाने तर जाऊ द्या, पण मनाने पण खूप श्रीमंत आहेत. पण त्यांनी कधी पॅटर्न किंवा आमचे खूप भारी आहेत असं कधी म्हटलं नाही त्यांनी. दोन हजाराची असो, पाच हजाराची असो, दहा हजाराची असो, अगदी साधं सिम सिम्पल शिवणारी बाई आहे, हिच्या घरी तर मशीन साधी आहे, हिच्याकडं काय देवावं असं कधी त्यांनी म्हटलं नाही. जे असतील ते मला अगदी कोरोनामध्ये तर दोन तीन वर्ष माझी वाट बघायचे, कारण अस्तरच भेटायचे नाही. सहा सहा महिने माझ्याकडे राहिले आहेत ब्लाऊज, तरी ते माझी वाट बघ म्हणजे बघायचे आणि बघतातसुद्धा. पॅटर्न तर काही येतच नाही मला, पण साधं सिम्पल तुमची फिटिंग वगैरे बरोबर बसते छान. हे बघा असं फिटिंग असत, म्हणजे जे फिटिंगला ब्लाऊज ड्रेस काय असतील ते कधीच मी असं कुठलं नाही, असं हे नाही मी करत, ते नाही करत असं कधीच म्हटलं नाही आणि म्हणणारसुद्धा नाही, कारण हे माझ्यासाठी लक्ष्मी आहे माझी. तर हे मी जे असतील ते अगदी माझी मुलं लहान असताना तर मी पूर्ण ब्लाऊजच्या चुन्या म्हणजे हाताला चुन्या असायच्या तेव्हा त्या चुन्या काढून चुन्या अगदी व्यवस्थित करून प्लेन ब्लाऊज करून द्यायला पाच रुपये घ्यायची. तर जवळजवळ मी वीस वीस ब्लाऊज एका एका बायकांचे चुन्या काढून दिले आहेत. छोटी मुलं घेऊनसुद्धा उसवायचं मीच, सुईनी उसवून घ्यायचं अगोदर, मग ते सगळ्या चुन्या वगैरे काढून घ्यायच्या, मग परत व्यवस्थित कटिंग करून हाताचा भाग जॉईंट करून असं मी केलं आहे, कधी नाही म्हटलं नाही. तर हा तुम्ही डब्बा बघताय ना, तुम्ही म्हणाल की हिला एक डब्बा पण घेता येत नाही का, बाजारात किती डबे भेटतात, पण हा डबा एक माझ्यासाठी आठवण आहे. हा डब्बा अगदी म्हणजे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवचा असेल, तर खूप जुना आहे हा डब्बा. तर हा डब्बा म्हणजे एक माझ्यासाठी आठवण आहे, ती म्हणजे माझ्या आईची आठवण आहे. माझी आई दुपारी जेवण झालं का आपण उशी घेऊन झोपतो, तर माझी आई हा डब्बा अगदी हाताशी असायचा, तो डबा घ्यायची आणि त्याच्यावर अगदी दहा मिनटं माझ्या आईचा डोळा लागायचा. अगदी दहा मिनटं डोळा लागला का मग लगेच उठायची. आणि त्याच्या ढक्कनवरती जे गिरवलं आहे ते माझ्या बहिणीच्या मुलीने, आता ती खूप मोठी आहे, तर अशी आठवण आहे म्हणून तो डबा मी ठेवला आहे. तुम्ही म्हणाल की डबासुद्धा हिला घेता येत नाही, तर मी पॅटर्न वगैरे काहीच करत नाही. हे बघा, अगदी सिम्पल हा एक केला आहे. हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, बघू शकता, एकदम सिम्पल, पण फिटिंग वगैरे चांगली बसते आणि व्यवस्थित असतं फिनिशिंग, म्हणून माझ्याकडे देतात. हा पॅटर्न करायला सांगितला, पण मला एवढं काही जास्त जमत नाही. साधं सिम्पल जेवढं येते ते मी असं करते. हा पॅटर्न थोडा जुना झाला आहे, तरीसुद्धा काही लोकांचा फेवरेट असतो. तर असे हे साधे सिम्पल माझे ब्लाऊज असतात, बघू शकताय तुम्ही फिनिशिंग वगैरे. हे बघा, हुक लुक असे करते मी साधे. अशी पट्टी थोडी एक्स्ट्राची वाढवते खालून, अल्टर करून आणण्याची काही गरज नाही, म्हणजे ओव्हरलॉक करायची काही गरज नाही. हे बघा, असं केलं की ओव्हरलॉकची काही गरज नाही. तिथं बारीक हात शिलाई केली आहे मी. हे असं साधं सिम्पल माझं ब्लाऊज असतं दुपारी. हे बघा, अगदी दुपारी जेवढा वेळ भेटतो एक दीड तास, जे बायका म्हणजे महिला आपल्या घरगुती ज्या असतात त्या झोपतात, त्यावेळेतच मी तेवढं न झोपता फक्त एखादा असं ब्लाऊज शिवते. ब्लाऊज शिवते म्हणून अगदी दिवसभर ब्लाऊजच शिवत बसत नाही. तर जाऊ द्या, माझा पण टाईमपास आणि तेवढंच मला आवडतं म्हणून मी दुपारी हे करते. पण माझे थोडे वेळ होतो मला द्यायला. तर काही मला माझ्यावर म्हणजे मंडळी रुसलेली असते, लवकर लवकर तुम्ही देत नाही, करता तरी काय, असं त्यांचं म्हणणं असतं. पण मी सगळ्यांना लवकर द्यायचा प्रयत्न करते. तर आज मी हेच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता रेसिपी वगैरे जास्त काही करत बसणार नाही, म्हणून मी म्हटलं चला हे आज आपण दाखवूया आपल्या मैत्रिणींना काहीतरी वेगळं. तर मी त्या ब्लाउजांच्या चुन्या काढायची आणि सुकापूरला जाऊन एक टेलर होत्या त्या कटिंग करून द्यायच्या, अस्तर धागा सगळं त्यांच्या द्यायच्या आणि अगदी मला अस्तरच्या ब्लाऊजचे चाळीस रुपये द्यायच्या. सुकापूरला रोज जायचं घ्यायला आणि दुसऱ्या दिवशी द्यायला जायचं. असं तेव्हा मी रोज म्हणजे रोज एक आणायची आणि नेऊन द्यायची आणि आणायची. तर मला त्यांच्याच आशीर्वादाने आता असतात. तुम्ही म्हणाल की हां हिचा खूप बिझनेस वाढला वाटतं, असं काही नाही, पण घरच्या घरीच मला माझे अगदी ठरलेले ग्राहक आहेत, दोन चार म्हणजे पाच सहा माझे अगदी ठरलेले आहेत. मी गावाला जाओ, बिमार असो, मी काहीही हो, अगदी माझी वाट बघणार आणि माझ्यासाठी ते ठेवणारच. ते सांगतात तुमच्याशिवाय मी कुठं जाऊ नाही शकणार. तर हे माझे ग्राहक म्हणजे माझ्यासाठी अतिथी अतिथी देवो भव असंच म्हणू शकतो. तर मला जास्त काही बोलता येत नाही. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये. मी कसं शिवण क्लास केला आहे आणि कुणाचा विरोध होता ते बघा तुम्ही दुसऱ्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. धन्यवाद.